मनोज जरांगेंचा मोर्चा आता नवी मुंबईतल्या एपीएमसी मार्केटमध्ये दाखल झालाय. मराठा आरक्षणासाठी लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव जरांगेंसोबत नवी मुंबईमध्ये दाखल झालेत. पहाटे 5:30 वाजता जरांगे नवी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे 2 तास विश्रांती घेतल्यानंतर मार्केट आवारामध्ये ध्वजवंदन ते करणार आहेत आणि त्यानंतर 9 वाजता जरांगेंची शिवाजी चौकमध्ये सभा होणार आहे. या सभेनंतर 10 वाजता शिष्टमंडळासोबत चर्चेची शक्यता आहे. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये आरक्षणाबाबत तोडगा निघणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांचं लक्ष लागलेलं आहे. आणि या संदर्भात आणखी ताज्या घडामोडी जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जातोय आपण सागरकडे. सागर, नवी मुंबईमध्ये आता मनोज जरांगेंचा मोर्चा येऊन दाखल झालेला आहे. काय काय नेमक्या घडामोडी रात्रभरामध्ये घडल्यात आणि काय नेमके पुढचे कार्यक्रम असणार आहेत?
नक्कीच अनुपमा, आपण जर पाहिलं तर Manoj Jarange Patil जे आहेत ते 5:30च्या सुमारास मुंबई वाशी मार्केट या ठिकाणी दाखल झाले. या ठिकाणचे संयोजक विनोद पोखरकर असतील, त्यांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांनी नियोजन केलेलं आहे. 9 वाजता सभा जी आहे ती जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये घेणार आहेत. संयोजक आपल्याबरोबर आपण बातचीत करणार आहोत आणि 10 वाजता शिष्टमंडळ जे आहे त्यांना भेटण्यासाठी येणार आहे अशी माहिती समजतीये. विनोदजी, कशा पद्धतीने आता हा सर्व कार्यक्रम आहे, सभांचं नियोजन आहे, 5:30 वाजता पाटील आले, काय नियोजन?
खरं तर काल रात्रीची सभा नियोजित होती. पाटलांची तब्येत खरं तर बिघडली, त्याच्यामुळे ती नियोजित सभा जी आहे ती रद्द केली. सकाळी 8:30 वाजता या ठिकाणी ध्वजारोहण होईल आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सभा नियोजित आहे. परंतु सकाळी डॉक्टर त्या ठिकाणी पाटलांच्या तब्येतीची चौकशी करतील, त्यांची तपासणी होईल. तर त्यांची तब्येत जर ठीक असेल तर त्या ठिकाणी ती सभा होईल. त्या संदर्भामध्ये थोड्या वेळात आम्ही तुम्हाला अपडेट देऊच. जर गरज वाटली पाटलांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची तर त्या संदर्भातलं अपडेट तुम्हाला दिले जाईल. त्यांच्या तब्येतीवर सगळ्या पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व डिपेंड आहेत. कैलासवासी अण्णासाहेब पाटलांच्या स्मारकाला त्या ठिकाणी सकाळी वंदन करतील आणि तिथून पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये वंदन करून पुढे मुंबईच्या दिशेने हा प्रवास चालू होईल.
मुंबईमध्ये जाण्यास पोलिसांनी विरोध दर्शवलेला आहे, परवानगी दिली नाहीये, मग तरीही मोर्चा पुढे जाणार आहे, त्यावरती पाटील ठाम आहेत का आणि काय बोलणं झालं?
हे 100% काय आहे की मुळात हा मोर्चाच चलो मुंबई आहे, त्यामुळे पाटील आणि असंख्य मराठे हे मुंबईमध्ये उद्या धडकणार आहेत हे निश्चित आहे. त्यामुळे हे वादळ आता कोणी थांबवू शकत नाही आणि तसं थांबवण्याचा कोणी प्रयत्नही करू नये, कारण एक चुकी आंतरवाली सराटीमध्ये झाली, दुसरी चुकी या ठिकाणी नवी मुंबईमध्ये मुंबईच्या वेशीवर असलेल्या शहरामध्ये करण्याची हिंमत या ठिकाणी सरकारने दाखवू नये. आम्ही मुंबईमध्ये जाणार आहोत, आमच्या न्याय हक्कासाठी जाणार आहोत.
जर आम्हाला तिथे आमचा उद्या जर आमचा जर समजा आंदोलनाच्या ज्या मागण्या आहेत त्या जर मान्य होत असतील तर मुंबईत जाऊन आम्ही गुलाल उधळू. पाटील त्या संदर्भामध्ये उद्या सकाळी जे काय आहे शिष्टमंडळ त्यांचं अजून आलंय का नाही आलं अजून त्या संदर्भात काही माहिती मिळालेली नाही आहे. आमच्या वकिलांचं शिष्टमंडळ आलेलं आहे. जर सरकारचं शिष्टमंडळ आलेलं असेल तर त्या संदर्भात त्यांच्यासोबत चर्चा करून नेमकं त्यांनी जे GR आणलेले आहेत ते काय आहे, त्याच्यामध्ये नेमकं काय आहे ते आमचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी तपासेल आणि त्या पद्धतीने पुढचा निर्णय जो आहे तो घेणार. पण मुंबईत आम्ही जाणार.
वकिलाचं शिष्टमंडळ कधी पोहोचलंय आणि या संदर्भात काही निरोप जो आहे शासनाकडून कुठल्या शिष्टमंडळाचा तुम्हाला आलाय का? आणि आला असेल तर ही बैठक कधीपर्यंत ठरली आणि नसेल आला तर पुढची भूमिका काय असणार?
नाही, काय आहे की मुळात लोणावळ्यामध्ये शासनाचं शिष्टमंडळ भेटायला गेलं होतं. तिथे मनोजदादांनी स्पष्टपणे सांगितलं की मुक्कामाच्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी चर्चा करू, परंतु मुक्कामाला सकाळी पोहोचले आहेत पाटील, त्यामुळे वकिलांचं जे शिष्टमंडळ आहे ते रात्रीच या ठिकाणी आलेलं आहे. सरकारचं जर शिष्टमंडळ या ठिकाणी आलं तर त्या पद्धतीने चर्चा होईल. ते GR जे सरकार त्यांनी आणलेले आहेत त्या GR संदर्भात चर्चा करून त्या पद्धतीने आम्ही सकाळी त्या बाबतीतला अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी देऊ.
ठीक
नक्की आपण जर पाहिलं तर अजून संयोजक आपल्या बरोबर आहेत. काय भूमिका पुढची आता असणार आहे आणि कशा पद्धतीने हे आंदोलन पुढे घेऊन जाणार?
ठीक
नाही, भूमिका तर हेच आहे की जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
ठीक.
जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार.
सागर, ही भूमिका लक्षात आली आहे आणि पहिल्यापासून हीच भूमिका आहे. आरक्षणाशिवाय आता मुंबईमधून आम्ही पुन्हा येणार नाही, त्यामुळे आता Manoj Jarange ठाम आहेत मुंबईकडे येण्यासाठी. आपण या संदर्भातली सगळी सविस्तर माहिती दिली सागर, धन्यवाद. आणि तपशील आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू, तुर्तास धन्यवाद. सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी नवी मुंबईमध्ये आपल्या बरोबर होते आणि नवी मुंबईमध्ये एपीएमसी मार्केटमध्ये सध्या Manoj Jarange आणि सर्व मोर्चेकरी थांबलेले आहेत.